गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सूर्यदेव आलेत पाठीमागं. हा आपला गहू साधारणतः मंगळवारी भिजवलेला आहे आपण बहुतेक. तर बघा अशा पद्धतीनं सकाळ सकाळ आपण रानात आलो आहे, आपल्याला मोटर चालू करायची. आणि हा गहू पाहू शकता मित्रांनो तुम्ही, गहू उगवायला लागलेला आहे. असं जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. हे बघा, हे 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 पाहू शकता तुम्ही, असं गहू उगवलेलं आहे मस्तपैकी, गरगरीत भिजलेलं आहे. आणि तिथं थोडंसं मला तण उगवलेलं दिसतंय आणि चांगलं भिजलं आहे सूर्यदेव. चला मोटर चालू करू पहिली. शेरखेड्यातला ऊस आहे मित्रांनो, साधारणतः 10 दिवस झाले भिजून, म्हणून आज आपण आता मोटर चालू केली आणि असे 4 सऱ्यांच्यावर पाणी सोडले, तेटलत तेटलत जाईल. 4 सऱ्यांच्यावर पाणी आपण तोट्यांनी बी झालो असतं, पण काय इथं तोंडाला जरा चढ झाल्यामुळे तोट्यांनी जाणार नाही. आणि पाटाने इथं प्रॉब्लेम आहे, कारण इथं मोठा दगड आहे, त्याच्यामुळे तिथपर्यंत पाणी येतं आणि इकडं आलं की मागं फुगतं आणि फुटतं. तर मी आता विचार करतो की हा दगड इथून घेऊन ह्या 2 सऱ्या या पाईपलाईननेच भिजवावं, नंतर तिकडचं दारं काढून तिकडच्या 6 सऱ्या भिजवाव्यात. बघू कसं होतं नियोजन. केलं चालू, आपल्याला जरा बाहेर पण जायचं. 8:30 वाजलेत, 2 तुकडे 12 वाजेपर्यंत काढू पटपट. आणि खालचं इनाम आहे त्यात काय आपण तोट्या चालू केल्या तर ते भिजते बरोबर. तांबेऱ्याने थोडासा त्रास दिला होता, तांबेऱ्यामुळं काय थोडीशी ऊसाची वाढ थांबल्यागत वाटतंय मला. तांबेरा भरपूर प्रमाणात पडलाय. हे बघा, ते इथून पाहू शकता हा तांबेरा, नवीन जे पान आहे या नवीन पानावरती पण तांबेरा अशा पद्धतीनं आहे. 265चा हा तांबेरा कंट्रोल होत नाही लवकर. 265ला हाच प्रॉब्लेम आहे. ह्या तांबेऱ्यासाठी लोकांनी 86 केलं, तर 86ला लोकांना ॲव्हरेज पडत नाही, कारण 265 सारखा खर्च, त्याच्यापेक्षा 86ला थोडा खर्च जास्त करावा लागतो खताचा, त्याच्यामुळे 86च्या कोण नादाला लागत नाही आमच्या इकडे. 265चा हा प्रॉब्लेम आहे. तांबेरा आला की संपला, वाढच डायरेक्ट 50%च रिव्हर्स येतो ऊस. नाही तर पाठीमागच्या 2 व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही की याची वाढ एकदम चांगल्या पद्धतीने चालली होती, पण अचानक ब्रेक बसला आला. चला खाली बघू आपण पाणी कुठपर्यंत गेले. तर मित्रांनो आपण म्हणतो 86वरती लोकरी मावा पडतोय, पण इकडे 265ला पण इम्पॅक्ट झालेला आहे. बघा हे बघा,
कुछ उस दौर में ले जाओ। तो चलिए कार्यक्रम प्यारा सा गीत।
हे पाहू शकता तुम्ही, इकडं पण मावा वाढला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इकडं पण फवारणी घ्यावी लागणार आहे. म्हटलं 265ला तरी सोडलं असेल, पण काय 265ला पण प्रॉब्लेम झाला आहे. 265ला तर डबल अटॅक, लोकरी मावा प्लस तांबेरा. अजून तर काही जास्त ठिकाणी दिसत नाही, दोन तीनच झाडं दिसली मला, पण घ्यावी लागेल फवारणी. बघू त्याच्यातच तांबेऱ्याची एखादी टिल्ट वगैरे घेऊ, टिल्टची आणि ते एकत्रच फवारणी देऊ. काय काय ठिकाण थोडासा पातळ राहिला ऊस, काय फुटवा वगैरे सहा सात सहा सात आहेत. इथं जर पाहिलं तुम्ही 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, एका बेटात 9, पुढच्या बेटात 5. इथं थोडासा गॅप गॅप पडला, इकडं 5. बघू आता जे आहे ते आहे. शेरखेळा झाला मित्रांनो भिजून, 10:45 वाजून गेले. इनामात आलो आपण. आता इथं तर नळकांड्या चालू आहे, तिथं काय प्रॉब्लेम नाही, तोट्या चालू आहेत. आता आपल्याला हा ऊस भिजवायचा आहे, तर आपण आता हे भिजवून घेऊ पटकन. परत आपल्याला जायचं आहे मामांच्या इकडं, नातं पुतं गाठायचं आपल्याला. ते भिजवून घेऊ आपण पटपट, 1-2 तासात होऊन जाईल. मग खाली 3 वाजेपर्यंत लाईट चालू आहे, तर मग खालच्या तुकडं सोडून देऊ. चला इथं फुटाफुट व्हायला लागली, करून घेतोय पटकन. इथं थोडंच पाणी घेतलंय, पहिले 2-4 सारे काढून घेऊ आणि मग बाकी बघू. तिकडून पण दारं चालू केलंय, तिकडून एक 4 साऱ्यांच्यावर लावलंय आणि इकडून पण एक थोडं चालू केलंय, 2 साऱ्यांच्यावर लावले, असं 6 साऱ्यांवर सोडले. चांगलं तेटलंच भिजल, मी परत 8-10 दिवस भिजवायची आवश्यकता नाही आहे. असं 4 साऱ्यांच्या सोडलेलं आहे, 1, 2, 3 आणि 4, 4 सारे सोडले. पाणी थोडं वाढवलं, पुढं फुटलंय का काय बघू आपण. पाणी कमी केले आपण इकडे, कारण आता फक्त 2 सऱ्या राहिल्यात, पाणी आवरणार नाही, सगळी फुटाफुट होईल. मग खालच्या उसावर सोडले, 2 सऱ्यांवरती सोडले, 5-10 मिनटात होऊन जाईल. खालच्या ह्याच्यावर सोडू आणि बघू खाली किती राहिले खालचं तुकडं. वरचं झालं आपलं भिजून, आता आपण तोटा चालू केला. 1 वाजलेत, 3 वाजेपर्यंत लाईट आहे, 2 तासात बरोबर भिजवून निघाल. आपल्याला जायचं गावाला, संध्याकाळी येऊन मोटर बंद करू. 2 तासात भिजते बरोबर.